मंत्रिमंडळामधील सगळ्यात ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांना मुख्यमंत्रीपद द्यावं. ही महत्त्वाची तमाम महाराष्ट्रामधील ओबीसींची मागणी आहे की गेल्या एक वर्षापासून आपण बघितलं असेल कशा प्रकारे जातीवादी मनोज जरांगेला सरकारमधील काही घटकांनी ज्या पायघड्या घातल्या होत्या, जे लांगुल लाचन केलं होतं आणि त्याच्यामुळं हे 57 लाख जे कुणबेचे दाखले देण्याचा जी काही बुलेट ट्रेन चालू झाली. आमचं सर्वात महत्त्वाचं आमचं मागणं हे की ओबीसी विरोधी आणि जरांगेंचं लांगुल लाचन करणारा आम्हाला मुख्यमंत्री नकोय. ओबीसी पॅटर्न या निवडणुकीमध्ये चाललेला आहे. ओबीसींचा अंडर करंटमधून महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालेलं आहे. ह्या जरांगे पॅटर्न किंवा जरांगेचं जे काय आपण जे म्हणत होतो ते सगळा तो खुटा ओबीसीनी मोडून टाकलेला आहे. त्या ज्या ज्या धमक्या होत्या त्या सगळ्या धमक्या ह्या मतदानामधून ओबीसींनी दाखवून दिलेलं आहे की इथं महाराष्ट्रामध्ये ओबीसीच निर्णायक ठरणार आणि ओबीसी पॅटर्न आणि ओबीसी फॅक्टरच चालणार. त्यामुळं आमची मागणी अशी आहे, जर महायुतीला ओबीसींमुळं एवढं मोठं यश मिळालेलं आहे तर नक्कीच आता एक संविधान आणि एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महायुती सरकारची अशी जबाबदारी आहे की ओबीसीला कुठेतरी न्याय द्यावा. गेल्या 8-9 वर्षापासून मग ठाकरे मुख्यमंत्री झाले असतील, फडणवीस मुख्यमंत्री झाले असतील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असतील, एकंदरीत या सगळ्यात असं दिसतंय की एक ठराविक समाजालाच तुम्ही फक्त राज्याचं नेतृत्व देता. मग जर संख्याबळाचा जर विषय नसेल तर ओबीसीचे ज्येष्ठ नेते आणि मंत्रिमंडळामधील सगळ्यात ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबांना मुख्यमंत्रीपद द्यावं. आणि जर संख्याबळाचं जर तुमचं गणित असेल तर मग त्या गणिताच्या नुसार भाजप म्हणतं की आमचा DNA हा ओबीसींचा DNA आणि हरियाणा पॅटर्न सारखं ओबीसींनी जर भाजपला एवढा मोठा मॅन्डेट दिलंय तर मग लाडकी बहीण, ओबीसींची लाडकी बहीण आणि भाजपमधील नेत्या पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं. महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ओबीसींना महायुती सरकारने न्याय द्यावा आणि संपूर्ण भारतामध्ये एक आदर्श निर्माण करावा की आम्ही खरंच पुरोगामी तत्वावर आम्ही महाराष्ट्र चालवतोय. ओबीसींनी आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला तर आम्ही ओबीसींसाठी आम्ही ओबीसी मुख्यमंत्री केला. उपमुख्यमंत्री पदामध्ये पण 2 उपमुख्यमंत्री पद असतील तर ओबीसींना एक उपमुख्यमंत्री पद द्यावं. ठराविक समाजालाच आलटून पालटून जर ते देणार असेल तर नक्कीच कुठंतरी अन्यायाची भावना ओबीसीमध्ये दिसेल. महायुती सरकारने याचा सारासार विचार करावा, कारण की येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या पण खूप महत्त्वाच्या आहेत. जर ओबीसीच्या तोंडाला पानं पुसली आणि सत्तेमध्ये जर वाटा व्यवस्थित नाही दिला तर मग महायुती सरकारला ओबीसी नक्कीच तिथं फटका देतील. त्यामुळं आमची कळकळीची मागणी आहे की ओबीसीला सत्तेमध्ये वाटा देण्यात यावा.
लाडकी बहीण पंकजाताई असतील.
तुमचे जे आंदोलन होते, लक्ष्मण हाकेचं असेल, तुमचं असेल, तुम्ही आता मुख्यमंत्री पदाची मागणी करताय, लक्ष्मण हाके कॅबिनेट मंत्री पदाची मागणी करतायत, मग हे सगळे सत्तेपर्यंत जाण्यासाठीचे आंदोलन होते का? आणि तुम्ही ज्याप्रमाणे जरांगेवर जातीवादी म्हणून आरोप करताय, मग ओबीसी जातीवादीच होतात ना त्या पद्धतीने?
नाही, ओबीसी जातीवादी कसे होले? लक्ष्मण हाकेंनी त्यांच्या स्वतःसाठी कॅबिनेट मंत्री मागितला असेल.
तुमची मागणी आहे का तुम्हाला दिलं पाहिजे म्हणून? तुम्ही
अजिबात नाही. आम्ही 10-12 वर्षापासून चळवळीमध्ये काम करतो. ज्या वेळेस आणि आम्ही चळवळीसाठी ओबीसीला न्याय देण्यासाठी, ओबीसीला निधी देण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आमची चळवळ करतो. चळवळीमध्ये जर सरकारचा लाभार्थी झालं तर चळवळ संपून जाती. सरकारच्या हाला हा म्हणावं लागतं, सरकारच्या प्रत्येक भूमिकेचं स्वागत करायला लागतं. आम्ही आमच्या स्वतःसाठी मागत नाहीये, पण सत्तेमध्ये आमचे ओबीसीचे नेते आहेत ना, मग आम्ही जर आम्ही कधीतरी आम्ही 20 वर्षातनं 30 वर्षातनं जर एक मुख्यमंत्रीपद मागितलं तर आम्ही कसे काय जातीवादी होतो?